CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा कारागृहाची सुरक्षा वाऱ्यावर. जिल्हा कारागृहात कायद्यांच्या दोन गटात तुफान दगडफेक, एक गंभीर जखमी. जिल्ह्यात अधिकाऱ्यांच्या फौजफाटा, तरीही घटना थांबता थांबेना. जळगाव शहरातील जिल्हा कारागृह येथे बंदिवान कायद्यांच्या दोन गटात गटांमध्ये तुफान दगडफेक होऊन हाणामारी झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी तीस ऑगस्ट रोजी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. यात एक जण गंभीर जखमी तर इतर किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की जळगाव जिल्हा कारागृह बॅरिकेड क्रमांक एक ते चार आणि नऊ ते बारा येथे वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यात दाखल असलेले कैदी त्यांच्यात जुना वाद उफाळून आल्याने दोन गटात सुरुवातीला किरकोळ वाद झाला. त्यानंतर या वादाचे रूपांतर दोन गटात हाणामारी होऊन तुफान दगडफेक करण्यात आली. या दगडफेक मध्ये सचिन सोमनाथ गायकवाड वय तीस, राहणार सबजेल जळगाव हा बंदिवान कैदी हे जखमी झाले आहेत, तर इतर किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. हा वाद कोणत्या कारणासाठी झाला याची माहिती अद्यापही समोर आलेली नाही. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित, जिल्हापेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राकेश माणगावकर यांच्यासह किंवा जिल्हा कारागृहात दाखल झाले आहे. जिल्हा कारागृहात मोठ्या मोठ्या घटना घडून गेले तरीही जिल्हा पोलीस प्रशासनाला याची गंभीरता घ्यायला तयार नाही. एस पी साहेब जिल्हा कारागृहातील सुरक्षेला केव्हा कडक शिस्तीत आणणार? CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.